श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहेत सगळे? आपल्या स्वामी माऊली या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आणि सगळे सुखी राहा, आनंदी राहा, स्वामी सेवा करत राहा अशी स्वामींना प्रार्थना करते. तर आजचा विषय मी आपल्यासाठी घेऊन आलेली आहे की जसं आपलं एकशे आठ पारायण बोलली होती मी तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताचे, ती सेवा सांगितलेली, खूप प्रभावी अशी सेवा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला अजून एक सेवा मी घेऊन आलेली आहे की अकरा गुरुवारांची सेवा. गुरुपुष्यामृत योग येत आहे आता ह्या गुरुवारी पंचवीस तारखेला गुरुपुष्यामृत योग आहे. या योगावर आपल्याला कोणाला जर अकरा गुरुवारांचे व्रत करायचे असेल, स्वामी समर्थ महाराजांचे उपवास करायचे असतील, अनुष्ठान जे असतं अकरा गुरुवारांचं ते करायचं असेल तर तुम्ही नक्कीच सुरू करा. तुमचे जेवढे पण अडलेले कामं असतील ते कामं मार्गी लागतील, हे तेवढंच सत्य आहे. नक्कीच मनापासून तुम्ही सेवा करा. तुमचं घराविषयी प्रश्न असू द्या, लग्नांविषयी प्रश्न असू द्यात किंवा इतर गोष्टी कुठल्याही असू द्यात, तुमच्या काही इच्छा असतील त्या पूर्ण होत नसतील किंवा खूप प्रयत्न करतायत, खूप म्हणजे कष्ट चालू आहेत, प्रयत्न चालू आहेत पण त्याला यश मिळत नाहीये, नोकरीविषयी असू द्यात, अशा काही समस्या जर तुमच्या आयुष्यात असतील तर नक्कीच मी तुम्हाला सांगेल की गुरुवारांचे जे व्रत असतात, अकरा गुरुवारांचं अनुष्ठान जे बोललं जातं किंवा अकरा गुरुवार जे बोलले जातात स्वामी समर्थ महाराजांचे, ते गुरुवारांची सुरुवात तुम्ही गुरुवारी गुरुपुष्यामृत योगावर करू शकतात. अगदी एकदम सुंदर असा योग आलेला आहे, म्हणून मी तुम्हाला सांगेल की नक्कीच त्या दिवशी तुम्ही जर सेवा सुरुवात केली आणि गुरुपुष्यामृत योगावर गुरूंची सेवा करणं खूप शुभ मानलं जाईल. कितीतरी पटीने ते आपल्याला लाभ देऊन जातात हे सांगता येत नाही, म्हणून गुरुपुष्यामृत योगालाही तेवढंच महत्त्व दिलं जातं गुरूंच्या सेवेसाठी. तर तुम्हाला सांगेल की आपल्याला गुरुवारचे व्रत जे असतात, गुरुवार ते कसे करायचे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ व्यवस्थित समजून घ्या, पूर्ण व्यवस्थित बघा. ज्या प्रकारे मी केलेत किंवा मी करते अनुष्ठान किंवा अकरा गुरुवार करते ते मी तुम्हाला सांगणार आहे, तीच पद्धत सांगणार आहे. त्या व्यतिरिक्त तर त्याच्यात जर तुम्हाला नाही माझ्या इतकं शक्य झालं म्हणजे उपवास वगैरे झालं तर ते पण मी तुम्हाला सांगेल. तर आता आपल्या विषयाला सुरुवात करते. तर आपल्याला सगळ्यात आधी सांगेल, आपल्याला गुरुवार आता व्रत करायचे आहेत. तर गुरुवारच्या दिवशी तुम्ही किंवा बुधवारीही गेलात मठ केंद्र किंवा काही असेल जवळ तुमच्या, तिथे खडीसाखर नारळ ठेवायची आणि महाराजांना बोलून या की महाराज मला तुमचे असे असे उपवास करायचे तर माझ्याकडून करून घ्या. कारण करता करविणारा महाराज असतात, आपण कोणीही नसतं. त्यांना जेव्हा आपल्याला फळ द्यायचं असतं ते देत असतात, फक्त मनापासून आपण करायचं आहे, निश्चित त्याचं फळही आपल्याला देतील ते. त्याच्यानंतर आपण घरी आल्यानंतर आपल्याला सकाळी संकल्प करायचा आहे. गुरुवारच्या दिवशी सकाळी संकल्प करा. आता तुमचं अडलेलं काम आहे त्याच्यासाठी तुम्ही जर करत असणार तर तुम्हाला संकल्प करणं अनिवार्य आहे असं बोललं जातं. संकल्पयुक्त सेवा ही फलित जात असते, म्हणून तुम्ही त्या कामासाठी करत असणार तर तुम्ही संकल्प करा. संकल्पामध्ये तुमचं नाव, गोत्र, तुमचं काम काय आहे, कोणत्या कामासाठी तुम्ही करत आहात ते महाराजांना बोलायचं आहे आणि एवढे गुरुवार मी करणार आहे अनुष्ठान तेही तुम्हाला बोलायचं आहे. सगळं व्यवस्थित बोलल्यानंतर आपण सकाळी संकल्प सोडवायचा आहे. संकल्प करणं आणि सोडणं एकच असतं. पहिल्या गुरुवारी फक्त करायचं आहे, शेवटच्या गुरुवारी काही करायची गरज नाही तुमची झाल्यानंतर अकरा गुरुवार. तर ही एक गोष्ट समजली असेल तुम्हाला. आता पाट मांडणी करायची कधी? बऱ्याच महिला काय करतात, पाट मांडणी करतात. जसं आपण महालक्ष्मी मातेची मांडत असतो बरोबर, तशी पाट मांडणी करतात. त्या पद्धतीने तुम्ही पाट मांडला तरीही चालेल, काही हरकत नाही. पण मी केले तेव्हा मी पाठ मांडला नव्हता. देवघरासमोर माझ आपले महाराज असतात बरोबर, तर महाराजांचा तुम्ही अभिषेक करा. पुरुष सुक्त स्त्री सुक्त बोलून मी जसं करते ते तुम्हाला सांगत आहे हं. आपल्या देवघरात जे महाराजांची मूर्ती असेल त्यांचा अभिषेक करायचा आपल्याला. पुरुष सुक्त स्त्री सुक्त बोला, अभिषेक करायचा. फोटो असेल तुमच्याकडे, फोटो असेल तो पुसून घ्या. फोटोच्या समोर बसून तुम्हाला पुरुष सुक्त स्त्री सुक्त बोलायचं आहे. फोटोचं सांगते मी. त्याच्यानंतर तुम्ही हार असेल, फूल असेल, जे व्हायचं ते वाहा, अष्टगंध लावा, हिना अत्तर, काय तुम्हाला वस्त्र परिधान करायचं ते आपल्याला रोजची देवपूजा करून घ्यायची आहे. देवघरासमोर बसूनच आम्ही सेवा केली होती, पाट वगैरे मांडला नव्हता, तर तुम्ही तसंही करू शकता, पाटही मांडू शकता असं मी सांगेल. देवघरासमोर बसून तुम्हाला अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. परत मी एकदा सांगते, अकरा माळी जप तुम्हाला करायचा आहे. स्वामी चरित्र सारामृत जो ग्रंथ आहे आपला तो पूर्ण एक पारायण एक पाठ पूर्ण करायचा आहे. एक पारायण म्हणजे काय, तर पहिला अध्यायापासून तर एकवीस अध्यायापर्यंत पूर्ण एक पाठ करणे म्हणजेच एक पारायण. आणि तारक मंत्र अकरा वेळा बोलायचा आहे, म्हणायचं आहे आपल्याला, हे लक्षात घ्या. एवढी सेवा आपल्याला करायची गुरुवारच्या दिवशी. सेवा काय ते तुम्हाला समजलं असेल. अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करणे, एक पारायण करणे स्वामी चरित्र सारामृताचं आणि अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. एवढी सेवा तुम्हाला करायची आहे. सेवा सांगितली गेली तुम्हाला. त्याच्यानंतर तुम्हाला सांगेल उपवास तुम्ही करायचा का? तुमच्याकडनं उपवास शक्य होत असेल तर नक्कीच उपवास करा. मी उपवास केला होता, दिवस फलार वगैरे तुम्ही घेऊ शकतात. मी फळ घेत होती संध्याकाळी, मात्र महाराजांना नैवेद्य गोडाचा काहीतरी बनवायचा आणि जे असेल भाजी चपाती, गोडाचा थोडा रवा बनवा किंवा खीर बनवा, काही यथाशक्ती तुम्ही बनवा आणि तो नैवेद्य महाराजांना दाखवायचा, नंतर आपण ग्रहण करायचा. या प्रकारे आपण करू शकतो.
महाराजांची तुम्हाला शक्य झालं दोघी वेळा आरत्या घ्या, नाही शक्य तर संध्याकाळी तरी निदान आरती घ्या असं मी सांगेल. आरती घ्यायची आहे आपल्याला गुरुवारच्या दिवशी जर आपण उपवास करत आहोत तर. तुम्हाला एक सांगेल, हे झाल्यानंतर तुम्हाला उपवास नाही शक्य आहे तर तुम्ही सात्विक भोजन जेवण करू शकतात, काही हरकत नाही. सेवा सकाळी करायचा प्रयत्न करा, कारण जेवणानंतर आपल्याला आळस येत असतो. थोडंच खायचं, जास्त खाऊ नका, कारण सेवा आपल्याकडनं व्हायला पाहिजे म्हणून सांगेल तुम्हाला. नाहीतर साबुदाणाची खिचडी जी असते ते तुम्ही घेतलं तरी चालेल. ज्यांची तब्येत बरोबर नाही, आजारी असतात त्या लोकांनी जे म्हणून बोलली मी जेवण केलं तरी चालेल. तुमच्या जर भुके राहिलं जात नाही, भूक सहन होत नाही, गोळ्या औषधी जे आहेत तर साबुदाण्याची खिचडीही तुम्ही ग्रहण करू शकतात, काही एक हरकत नाही. तर या गोष्टी करू शकतात तुम्ही. त्याच्यानंतर तुम्हाला सांगेल, देवघरासमोर बसून तुम्ही सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी तुम्हाला पटेल त्या कालावधीमध्ये तुम्ही सेवा करू शकतात. तुमचं लहान बाळ आहे त्यामुळे तुम्ही दुपारी झोपी लावलं आणि नंतर केली तरीही चालेल. फक्त बारा ते साडेबारा या कालावधीमध्ये आपल्याला सेवा करायची नाही महाराजांची. बाकी तुम्ही दिवसभरात करू शकतात सेवा, कधीही सकाळी करा, संध्याकाळी करा, दुपारी करा. पण एवढंच सांगेल, जेवढं लवकर होऊ शकेल तेवढं लवकर करायचं. दुपारनंतर आपल्याला आळस येत असतो. तर ह्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. आपण जेव्हा आपण म्हणजे ग्रंथ वाचन करत असतो तेव्हा दिवा, धूप किंवा अगरबत्ती <clears throat> लावायची आहे आपल्याला. त्याच्यानंतर आपल्याला वाचन करायचं आहे, धूप किंवा अगरबत्ती लावून, दिवा लावून, आणि तुपाची जी आरती असते ती आपण संध्याकाळी रोज घ्यायची आहे. हे झालं. आता संकल्पयुक्त जर आपण सेवा करत आहात, जेवढे दिवस आपली संकल्पयुक्त सेवा चालणार आहे अकरा गुरुवारांची, तेवढे दिवस तुमच्या घरात जर नॉनव्हेज नाही बनलं तर अतिउत्तम. घरातले ऐकत नाही ताई, म्हणजे ग्रहण करायला की नाही ऐकणार असं तसं, त्या खात असतील त्यांना खाऊ द्यायचं. इतर वारी गुरुवारी तर आपल्या कोणाच्या घरात बनतच नाही, तो विशेष नाहीये. पण जो सेवा करणार आहे त्यांनी मात्र नॉनव्हेज ग्रहण करायचं नाही जोपर्यंत तुमचे गुरुवार पूर्ण होत नाही तोपर्यंत. ठीक आहे. ब्रह्मचर्याचं पालन नाहीये, सुतक आला, इर्दी आली, सोयर आलं, काही आलं, त्या गोष्टीला तुम्हाला सांगेल, सुतक आलं, इर्दी आली, सोयर आलं, काही आलं तेव्हा तुम्ही उपवास धरायचा आहे. मासिक धर्म आला लेडीजचा, उपवास धरायचा आहे. सेवा मात्र आपल्याकडनं घडणार नाही, तो उपवास आपण गिनती करतो, मोजणार आहे, त्याच्यात काउंट करायचा नाहीये, तो उपवास कट करायचा आहे एक गुरुवारचा. एवढं आपल्याला करायचं आहे. गावी गेलेत, गावी जाणं झालं, अचानक गेले तुम्ही, काही झालं तर उपवास धरा, सेवा करायची नाही, काउंट करायचा नाही. अशा पद्धतीने आपल्याला अकरा गुरुवार करायचे. आणि जोडीला समजा आपण गुरुवारची सेवा चालू आहे त्या दिवशी जर तुमची चतुर्थी आली, बरोबर, चतुर्थी आली, ते आलं, कुठलाही उपवास आला तो पण काउंट होणार नाही, हे लक्षात घ्या हं तुम्ही. आपल्याला फक्त स्वामी महाराजांचे जे गुरुवार असतात ते वेगळे काउंट करायचे अकरा. त्या दिवशी जर तुमचा दुसरा उपवास असेल असेल <clears throat> तर जोडीने कधीही दोन जे उपवास असतात ते काउंट होत नाही. एकादशी आली, चतुर्थी आली किंवा अदरवाईज दुसरे पण असतात उपवास बघा, ते जर आले तुमचे तर ते धरले जाणार नाहीत. म्हणून तुम्हाला सांगेल सेवा करायची आपल्याला पण काउंट नाही होणार, हे लक्षात घ्या.
तर या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. एवढ्या म्हणजे एवढे नियम अटी काय असतात ते असतात. तर या पद्धतीने आपल्याला उपवास करायचे आहेत. जेवढे पण दिवस तुमची सेवा चालणार आहे त्या कालावधीमध्ये तुम्हाला परान्न भक्षण करायचं नाहीये, कारण सेवा आपण करत असतो, फळ दुसरंच नेत असतं. आणि कधीही आपल्या रोजच्या जीवनामध्ये कधी परान्न भक्षण करू नका, टाळाटाळ करायचा प्रयत्न करा. तुम्हाला तेच सांगेल. आणि सेवा जर तुम्ही चालू केलेली आहे संकल्पयुक्त सेवा, तर सहसा करून परान्न घ्यायचंच नाहीये. एवढा नियम बनवून घ्या आपल्या आयुष्यातला, कारण आपण काहीतरी म्हणजे आपल्याला हवं आहे म्हणून आपण हे व्रत करत असतो, हे लक्षात घ्या. म्हणून आपण परान्न वर्ज्य करायचे, कोणाची निंदा नालस्ती करायची नाही, कोणाला वाईट बोलायचं नाही, मन आपलं चांगलं ठेवायचंय. मासिक धर्म सुतक सोयर आलं त्या दिवशी आपला गुरुवार येत असला, तो जरी काउंट होत नसला, जरी सेवा होत नसली तरी आपल्याला नामस्मरण करायचं आहे महाराजांचं. श्री स्वामी समर्थ या मंत्राचं नामस्मरण करायचं आहे. या पद्धतीने आपल्याला गुरुवार करायचे आहेत. अकरा गुरुवार व्यवस्थित करून घ्यायचे आहेत. मी परत तुम्हाला सांगेल, काउंट करायचे नाहीयेत. तुमच्या मनात काही शंका असेल तर नक्की विचारा, मी पुरेपूर तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. तुम्हाला जर गुरुवार करायचे असतील तर महाराजांचे. त्याच्यानंतर सांगेल तुम्हाला उद्यापन कसं करायचं ताई. उद्यापन करायला काही एवढं म्हणजे हे करू नका की काय करायचं काय नाही करायचं, तर तुमच्या इच्छेनुसार तुम्ही उद्यापन करायचं आहे. तुम्हाला यथाशक्ती मी मी दान केलं होतं, आपल्या केंद्रात जाऊन आपल्या दानपेटीत दान केलं होतं आणि आमच्या पाणीवाल्या त्या ताई येतात त्यांना ओटी वगैरे भरली होती. तुम्हाला सांगेल मी, तर पाणी सोडायला ज्या येतात त्यांना म्हणजे ओटी वगैरे भरली होती, त्यांना जेवण वगैरे दिलं होतं. तर तुम्हाला गरजू व्यक्तींना जेवण द्या तरी चालेल. महाराजांना नैवेद्य दाखवायचा, गरीब लोकांना जेवण दिलं, अन्नदान केलं तर अन्नदानासारखं श्रेष्ठ दान कुठेच नाहीये. तुम्ही अन्नदान करू शकतात. मंदिरांमध्ये कुठेही दानपेटीत दान टाकलं अगदी तरीही चालेल. तुमच्या घरात जोडपं जेवू घातलं तरीही चालेल. त्याचा काही हे नाहीये उद्यापनाचा की असं करायचं का तसं करायचं, नाहीच काही. तर महाराजांकडे तुम्ही जाऊन दानपेटीत दान करू शकतात. आता अकरा गुरुवार चालू असताना तुमची जी इच्छा असेल त्या इच्छेसाठी जर तुम्ही समजा उपवास करत आहे, झाले पाच गुरुवार झाले, इच्छा पूर्ण झाली तर पुढचे जे गुरुवार आहेत ते पूर्ण करून घ्यायचे. अकरा गुरुवार हे लक्षात घ्या, सोडायचे नाही आहेत, पूर्ण अकरा करून घ्यायचे. त्याच्यानंतर सांगेल अकरा गुरुवार पूर्ण झाले आणि इच्छा पूर्ण झालीच नाही ताई माझी, तर मग काय करू? तर नाही झाली, थोडा कालावधी लागतो, हे लक्षात घ्या. आपले पाप पुण्य काय आहेत, आपले कर्म, हे सगळं बघून महाराज आपला हिशोब बघून आपल्याला कधीही फळ देत असतात आणि कधीही आपल्यासाठी जे बेस्ट असतं ते देत असतात. थोडा वेळ लागतो. झाले महाराजांना बोलून या, महाराजांच्या चरणी तुमच्या चरणी अर्पण केली मी सेवा असं सांगा महाराजांना. महाराज नक्कीच येत्या तीन महिन्यामध्ये तरी तुम्हाला रिझल्ट नक्कीच मिळेल. तुम्ही जर प्रामाणिकपणे सेवा केली मनापासून तर तुम्हाला निश्चित फळ भेटेल, एवढं मी तुम्हाला गॅरंटी देते. महाराजांच्या जी सेवा असते ना त्याच्याविषयी तर नक्कीच मी तुम्हाला सांगेल, तुमचे जर असे अडलेले कामं असतील त्याच्यासाठी नक्कीच सेवा करा, एवढं मी तुम्हाला सांगेल. चला मग सांगितलेली सेवा जी आहे ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.